योगींद्रमीड्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरु नित्यमहं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो, तू केवळ माता जनिता, सर्वता तू चित करता, तू आप्त स्वजन भ्राता, सर्वता तूची दाता. भय करता तू भय हरता, दंड धरता तू परिपाता, तुझ वाचून न तुझी वार्ता, तू आता आश्रय दत्ता. शांत हो, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी ताता, तरी आम्ही गाऊन गाता, तव चरणी नमो माता. तू तथापि दंडसी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा तेव्हा.